नमस्कार, खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन म्हणजे ब्लाऊजच्या स्लीवची डिझाईन सर्वांना आवडेल अशी. संपूर्ण व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा. पहा, दीड दीड इंचाच्या लॉंग अशा पट्ट्या काढून घ्यायच्या, स्लीव कट करून घ्यायची, आपल्याला जेवढी लांबी हवी आहे ना तेवढी. आता ही पट्टी आहे ना एकमेकावरती फोल्ड करायची दोनदा, दोन्ही बाजू त्याच्या आत घालून अजून एकदा फोल्ड करायची आणि अशी लॉंग अशी पट्टी तयार करून घ्यायची. अशा 4-5 आपण पट्ट्या तयार करून घ्यायच्या, आपल्याला जेवढ्या हव्या आहेत ना दंडघेराच्या हिशोबाने तेवढ्या, ज्या की मी आता रेडी करत आहे पहा. आणि पट्टी बनवताना काय करायचं, धागे बाहेर येणार नाहीत याची काळजी करायची, नाहीतर मग गोल पट्टी बनवून घ्यायची. शक्यतो चपटी बनवली तर दंडाच्या घेराला चांगली दिसते पहा. या पट्ट्या काय करायचं, कट करून घ्यायचे तुकडे, एक दीड दीड इंचाचेच तुकडे कट करून घ्यायचे पहा, म्हणजे त्याच्यातून नॉट ओवून काढायला खूप सोपं पडणार आहे. दीड दीड इंचाच्या पट्ट्या तुम्ही मोजून बनवू शकता, मी बिनमोजताच बनवले आहेत कारण मला खूप प्रॅक्टिस झालेली आहे. आणि आता यानंतर काय करायचं, या ज्या पट्ट्या आहेत त्या स्लीवला अटॅच करून घ्यायच्या पहा. आणि त्या कशा घ्यायच्या ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. या पट्ट्या साईडला ठेवून घ्यायच्या आणि स्लीव आहे ती प्रथम एक घ्यायची स्टिचिंग करण्यासाठी, नंतर दुसरी स्टिचिंग करायची पहा. मी एक स्लीव काढून घेतली. याचं जे अस्तर आहे ना ते अगोदर घ्यायचं पहा. अस्तरवरती या पट्ट्या बसवायच्या आहेत. हे पहा स्लीव आहे म्हणजे बाहीलाच डिझाईन बनवायची आहे. खूप सुंदर बाहीची डिझाईन आहे. जर ही डिझाईन तुम्ही बनवली ना सर्वजण पाहतच बसतील. हे पहा, दंडघेर मोजून घ्यायचा आणि दंडघेर जेवढा आहे तेवढ्याच पट्ट्या बसवायच्या आहेत. यासाठी प्रथम अस्तर घ्यायचं. हे पहा, अस्तरवर खुणा करून घेतल्या मी. जेवढ्या भागामध्ये मला पट्ट्या बसवायच्या आहेत ना तेवढ्या भागामध्ये मी खूण करून घेतली, म्हणजे दंडघेर जेवढा आहे तो तेवढा. आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आत दुमडण्यासाठी जाणार आहे, त्या ठिकाणी डिझाईन नाही बनवली तरी चालणार आहे. आणि आता काय करायचं, बंद बाजू बाहीच्या बाजूला आणि दंडाच्या बाजूला ओपन अशा ज्या पट्ट्या बनवून घेतलेल्या त्या एक सलग बसवून घ्यायच्या, एकसारखं अंतर सोडून, जे की मी घेत आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. खूप छान डिझाईन आहे. म्हणतात ना कोणतीही गोष्ट फुकट शिकू नये, मग मी तुम्हाला सबस्क्रायबर मागत आहे, सबस्क्राईब करून घ्या. हे पहा, त्याच्यावरती अस्तरच्या वरती पट्ट्या बसवल्यानंतर त्याच्यावरती स्लीव टाकून अटॅच करून घ्यायची. जेवढं कापड आपल्याला शिलाईसाठी लागतं तेवढं सोडून.
आणि आता काय करायचं, फोल्ड करायचं, म्हणजे एक्स्ट्राचा आतला आहे ते कट करून काढायचं आणि अस्तर आहे ते बाहीच्या वरती टाकून द्यायचं. आणि बाही अस्तरच्या वरती अगोदरच उलट धरलं होतं, आता सरळ करून घेतलं. आता सर्व बाजूने टिपा मारून घ्यायच्या पहा, अगदी व्यवस्थित अशा टिपा मारून घेतल्यानंतर सर्व बाजूने टिपा मारायच्या पहा, म्हणजे स्लीव व्यवस्थित अटॅच होणार. खूप छान ही डिझाईन आहे. जर तुम्ही ही डिझाईन बनवली तर एक तरी लेडीज तुम्हाला बोलणार की तू ही डिझाईन कुठून पाहिली किंवा कुठं बनवली, कोणत्या टेलरकडून बनवली आणि मला पण अशी डिझाईन बनवायची आहे असं बोलणार पहा. एवढी सुंदर दिसते ही विअर केल्यानंतर डिझाईन. आणि आता काय करायचं हे पहा, हा प्लेटा ज्या आहेत त्या सगळ्या बाहेरच्या बाजूला आल्या, म्हणजे दंडाच्या बाजूला आल्या फोल्ड केल्यामुळे आणि सरळ करून घेतल्यामुळे. आता साडीच्या कलरची लेस घ्यायची पहा, म्हणजे नॉड घ्यायची. साडीच्या कलरची नॉड यामधून ओवून काढायची पहा, प्रत्येक प्लेटमधून ओवून काढायची साडीच्या कलरची. साडीच्या कलरची ओवून काढल्यानंतर काय करायचं, जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची आणि राहिलेली कट करून काढायची पहा. आणि कट केल्यानंतर काय करायचं, दोन्ही बाजूनी ती पॅक करून घ्यायची दंडाच्या स्लीवला, स्लीवच्या दंडाला दोन्ही बाजूनी पॅक करून घ्यायची पहा, जेणेकरून ती निघून जाणार नाही, म्हणजे निसटणार नाही अशी. आता याच्यानंतर तुम्ही लेस देखील बसवू शकता, परंतु ही काठपदर साडी आहे पैठणी, याच्यावर कोणत्याही प्रकारची लेस कशीही बसवली तर चांगली दिसणार नाही, म्हणून मी लेस बसवणार नाही. आणि स्लीवला ही एवढी छान मी डिझाईन रेडी केली पहा, एवढी सुंदर दिसत आहे स्लीव, खूप छान दिसत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घ्या इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर. खूप छान डिझाईन रेडी झाली, जेवढा दंड आहे तेवढी डिझाईन बसणार आहे.